अकोल्यातील विशेष दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव दान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात गरजू अपंगांना कृत्रिम अवयवांचं वाटपही करण्यात आलं.
आयोजित शिबिरात नोंदणी झालेल्या दिव्यांग बांधवांना एक महिन्यानंतर विविध साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. तर दिव्यांग बांधवांना आर्थिक सहाय्य, मोबाईल, कर्णबधिरांना श्रवणयंत्र, अस्थिभंगासाठी व्हीलचेअर, तीन चाकी, cycle battery, C P chair, braille काठी अशा वस्तू देण्यात येणार आहे. तर कर्णबधीर दिव्यांगांना ऑडिओमीटरद्वारे कानाची तपासणी करण्यात येणार आहे. अशा दिव्यांगांच्या लाभार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी होत आहे. तर लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र, दोन photo, U D I D card, ration card अशी आवश्यक कागदपत्र लागणार आहे. तर दिव्यांगांना पुढील एक महिन्यात योजनेचा लाभ मिळणार आहे. तर हे शिबिर जिल्हा समाज कल्याण, जिल्हा प्रशासन आणि समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलं आहे.